मिरचीची आहे
काय
आपल्या
मिंकीची तयारी बी. हो का, मिंकी कशी करत्या, मला भीतीच वाटते मिंकीची चावल.
चले
तर फक्त राधाच्या मम्मीचं मिंकी पुरतं दूध काढलं जात. राधाची मम्मी राधा पित्या तर वर चाटत्या.
माणसाला आलं वाटतं.
होय, मोठं मांजर आहे. आणि ती दोन मांजरं कुठं आहे तो
ते दोन माणसं त्यांच्या आईजवळ सोडले,
दमवत होती ना जास्त?
दमवत नाही. एक सारखी ओरडत, एक सारखी चोवीस तास ओरडत होती. म्हटलं अजून दूध पिऊ दे त्यासनी. मग ते आता मोठं मांजर एक आलं, तिला ही मिंकी भुकायला लागली.
हो, तिथं पांढरी मांजर आहे ही.
तरी आम्ही मिंकीसाठी दूध काढतोय. तर आम्ही कधीच देशी गाईचं दूध त्यांच्या लेकरापासून काढत नाही.
त्यासनी सगळं काय असेल ते त्यांच्या पोटाला.
कुठं आहे त्या पिल्ल्याला पण काय भुका लागली.
पिल्लू नाही ती मांजरी नाही मोठी ती हो पांढरी मांजरीन तुम्ही एक म्हणता ते.
राहिली राहिली तुझ्या. हा आलो आलो बा. आता हिला आली
मी काय येणार नाही तिकडं, त्या मला हिचं भीती वाटते.
मिंकी लागते दोन वाटले.
मग
मला वाटलं दोन वाटे निघाले तुला. गेली बस
<laughs> लाड करत्या तुमचा पण हो.
मला आता गेला तो राहत गेला.
काम काय आहे तुमचं इथं?
काय ठेवली
चपाती आणायला पाहिजे. आता येणार आहे का नाही परत? तेव्हा चपाती घेऊन या. काय परत येणार आहे तेव्हा म्हटलं चपाती घेऊन या.
काय ठेवलं ना? होय, ध्यानात नाही, गडबडीत बाह्या नाही म्हणून
पहिला दिवस म्हणजे भैया याच्या आधी एक महिना आधी तुमचं काम कसं होतं असंच की.
तीच करू. आणि आट्यात गेलो तर वाज तापत नव्हता. आणि आता तर काय झालं, बरोबर बाहेर तिथनं गेला काम आहे म्हटला केल्यात मी जावा म्हटलं.
बरं चालतंय, चला भाजी कसं. तर इथं ठेवलेले आहेत उन्हात चवाळे आणि साहेबांनी केलेला आहे पराक्रम. गाडी कुठे घातली? चिखलात.
गाडी घातली चिखलात.
आणि हो मोठ्यानं बोलावं ऐकू येत नाही.
हा
हां सांगा, गाडी कुठे घातली तुम्ही?
गाडी घातली चिखलात आणि चिखल काढायला लागलो.
आणि
कशी तर आणली रानात ना, चिखल काढायला लागलो आणि खुरपं अडकलं.
हम्म <laughs> म्हणून म्हणजे शेअर केलंच पाहिजे.
खुरपं
एक कामावरून निघाली ती
खुरपं अडकलं ती पण कसं असं मी हे काढत होतो असं चिखल खुरप्यानं, ते होतं असं आडवं खुरपं.
बरोबर चाकात. दाखवा की दाखवा, दिसतंय.
परत टायर फिरवलं ते खुरपं झालं उभं आणि असं बसलं खुरपं असं असं.
आणि
त्यामुळे आता ते हे बघा मग आता मग तू ह्यो पंखा काढायचा.
निघणं पण झालं,
आपल्या गावात एक मिस्त्री आहे, त्याला फोन लावतो.
निघणं झाले तुम्हाला
हे काय हे नटच फिरून झालं
मग आता.
त्याला फोन लाव, फोन लाव काय
हा हा चालते, बोलवा, लावा की. असतील का खरं ते आता गावात?
इथं मग घरा माग नाही
हा हा, तर ती कास्य गावला आहेत ना आता, त्यांनी इथे टाकलंय का गॅरेज मग?
नाही होय. करण पवार.
आणि सारखं फोन येतेत. तर आजचा व्हिडिओ
हां त्याचा
असणार आहे एका महत्वाच्या मुद्द्यावरती पुढे.
हां म्हणजे ते बोलले ते. हां हॅलो, अजून आलेलं नाही? बरं बरं थांबा, मी चेक करतो आणि लगेच फोन करतो तुम्हाला.
चला तर खाद्याची एन्क्वायरी चालल्या, आपण नंतर भेटू. एक नट काढण्यात यशस्वी झालेले आहे त्यांनी, यशस्वी भव. आता दुसरा हल्लाय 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 हल्लाय.
हल्ला बाय खुरपं काय निघाला, टायर फाटून
खुरप ही खुरप इथे इथे अडकून बसले
जायचं कुठं शिराळा.
शिराला. खाद्याच्या ऑर्डरी थटलेत. काय हो, एक काम करायला लागले की तिसरंच काम लागते. तोवर एक मुंबईची ऑर्डर गेलेली नाही. हे असं ट्रान्सपोर्टचा वैताग आहे जरा.
हो करण पवार नाव आहे त्यांचं. आत्ताच फोन लावला
हो, त्या दादांचा आता फोन आलेला, हो अजून ऑर्डर पोचलेली नाही, तर भरपूर दिवस झालं. आपलं पण कर्तव्य आहे ना.
तर लावला फोन.
अहो बासकी बासकी कशाला आता करताय, थोडंसं हलत नाही नाही की हो हलत.
थांब निघाला की मग तिकडचाच निघाला फक्त.
इकडचा पण निघाला वा वा वा, राहू देल, पुढच्या साईडनं जरा तर हललच. थांबा एक मिनिट, मला तिकडे येऊ देल
लीक झाला की
बघू. हा,
आहे का
यशस्वी भव म्हणल्यावर नाही.
कुठं हल्लाय <laughs> मोकळा फिरतोय.
आणि कसलं एका नटवर पण हे होत नाही. बास, कायमचं फिट्ट होईल. हल्ला
कळतंय की कुठं आवाज तिकडं
मग तुमच्या बाजूला, तुमच्या बाजूला कसं आहे, ज्याचं त्याचं काम जनतेनेच करावं आहे ना हो?
तिकडं आवाज त्या बाजूला फिरला. होय
म्हणजे अभ्यास केल्याशिवाय, माहिती असल्याशिवाय. आणि तसा सगळा कुठल्या चिखलात घातली सा. हा
जायला आपल्या माळाच्या
जरा हलवून बघा तर ते अहो लईच अर निघालेलं आहे खुरप. लागलं काय
नाही थोडक्यात
तर ही खुरप इथं अडकून बसलं होतं.
आणि अजून पण चाक थोडंसं त्रास देते. यांनी बोलत की राणा जरा जास्तच ही केलं. काय केलं सा?
रेमटत नेली ग, मला वाटलं नाही काय तिथंच लावली रातभर गाडी लॉक करून.
हा होय, म्हणजे रात्री तुम्ही गेलेलं ते
होय
मला काय बोलला नाही असं तुम्ही?
सकाळी आणायचं, सकाळी वाटलं नव्हतं एवढा ताप होईल.
आता कशाला काढताय?
चप्पल काय असता लागलास
आता ती हलणारच नाही हो. जाऊ दे, आता महत्वाचं थोडं काम झालंय ना का, ती पाणी मारूया त्याच्यात. ओ पाणी, हा पाण्याच्या प्रेशरनं सगळा चिकुल निघून जाणार.
पाणी मार्या.
आणि ह्याचबरोबर आता आपण व्हिडिओमध्ये पुढे काय शेअर करूया,
एक आपले समालोचक आहेत, फॅमिली मेंबर, युट्यूबर मेंबर पण आहेत, तर ते रायबा बाजीला पण बघायला आलेले आणि खाद्य पण न्यायला आलेले आहेत.
फॅमिली मेंबर, त्याचबरोबर समालोचक. हा त्यांनी बोललेले आहेत, छान बोललेत.
वायदीविषयी जरा बोलले दोन शब्द, चला म्हटलं शेअर करा आपल्या फॅमिलीवर.
म्हणजे ह्यांना तो विषय खूप आवडला, तर ह्यांनी बोललेत की आपण शेअर करूया फॅमिली बरोबर.
होय
मग त्यांना डबल ते बोलायला लावलं, तर त्यांनी छान माहिती सांगितली मोजक्या शब्दात. तर आता तीच या व्हिडिओमध्ये आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. सकाळी एक व्हिडिओ आलेला आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ असा आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
होय
आणि आता फायनली चालू आहे शेवटचा पर्याय.
शेवट पर्याय
अजून थोडं चाक असं जाम होतंय तर.
लय दमलच ग बाय. अशी एकदा बुलेट आयुष्यपोत झाली जाम, आणि बुलेट माहिती वजन किती असतं त्यात आपली पाचशे सीसी.
हां मागच्या चाकातला काय प्रॉब्लेम नाही ना? तुम्ही चाक फिरवा पाणी घालून,
होय तो गट्टू झालाय तयार.
जरासा वल्ला होऊ दे. ओ हाताला कापलं आता नका, तिने खुरपं अडकलं म्हणजे.
आता खुरप कशाला आडा
ओ वर आईने उडीत घातलेत, होतील खराब.
हा जा ठीक आहे.
फिरवा बरं बरं चाक. आता इझिली हो का, किस्ता अजून येते आहे का? मगाशीच तुम्ही अंड्या अंड्या करायला तसं पाहिजे होतं तसं. मला बोलवायचं नाही व्याधी. <laughs> ग बसा ग बसा ग बसा.
मी तसंच म्हणलेलं करायचं, म्हटलं थोडा असेल चिकून, खरंच तसं वाटलं थोडा असेल,
आता असं जरा असं बोटानं प्रेशर लावा जोरात. हो आता मग
तसंच राहिला मग एवढाच.
अजून आहे
होय तर काय
मोडल ती, निघतोय की चिकुलो.
हा नुसते असं
जरा अजून भिजू दे आणि पाच मिनिटात बोर चालू करूया. ओ अहो येईल पाणी खाली, पाणी नाही संपलेलं टाकीतलं, भरले आत्ताच टाकी.
नाही झालं थोडं राहायचं मग करते करते प्रॉब्लेम.
मला नाही तिथे जायला येत.
निघतेत की हो, मोठे मोठे ढेकाळ पडतात.
हा
एवढं मगाचपासनं काढून. <laughs> आली आली माती बाहेर आली. हो का, भरपूर आहे तिथं. जोरात आता जिथं पाणी मारलं सका नाही तिथंच मारा.
झाड लागलं मोकळ्याला.
आता फिरवा की चाक. आली आली माती आली, अजून हाय.
येते काय?
हम्म हो का, आता चाक ही केल्यावर केवढा मोठा आला ढेकूळ बाहेर. आणि आलाय बघा चाका बरोबर. आपल्या रानांची माती जरा चिकटच आहे ना.
हो
हो का,
आली का?
आली आली आली. अजून आहे.
नाही झाली.
आता करणार आहे बंद मी, करू का?
थांब थांब करतो ते.
झाली मोकळी. ओके. नको ती लोटायला, ती लोटायचं, ती लुटून काढायचं परत.
गाडी धुतली असते.
हम्म उडीद धुवून निघतील सगळं वर आहे तो उन्हात.
पाणी वाटतं बाबा. उडील
दाखवून येऊ का फॅमिलीला उडीद
उडीत कळला.
घालताय काय? तर चला मला दाखवते, कारण बोर बंद करण्याचं लवकर एकदम भरभर, कारण की इथं असं उडीद उन्हात घातलेत. जी डाळ स्वच्छ केलेली ती पण घालून ठेवल्या उन्हात. आणि इथं मूग आहेत आणि टाकीतलं पाणी भरलेलं आहे. अजून पाच मिनिटं टाकी चालू असती तर असं पाणी इथनं आलं असतं. उगाच टेन्शन नसावं म्हणून. हा समालोचक आहे तुम्ही.
हे समालोचक आहेत भैया तुम्हाला लोळण्याचं
होय, पाण्यात कशी फ्रेश झाली हा, शायनिंग दिसायला लागले की चका काय लागल्या जरा ऊन दिसल्यावर. हा न उन्हात गेल्यावर पण शाईन दिसत्या. तर इथं फॅमिली आली, युट्यूब फॅमिली भेटायला.
तरच वेगळा आहे.
बऱ्याच दिवसानंतर आपल्या भागाची जी ओरिजिनल जात आहे, कृष्णा व्हॅली ओरिजिनल, ती ही जात आपल्या भागात इथे बघायला मिळते.
हा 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 तीच जात काय?
हो, म्हणजे आपली लोकल म्हणतो ना आपण, कसं लोकल आहे इथलं, तशी ही जात आपल्या भागाची लोकल म्हणायची.
हा ठीक आहे. अरे भैया भैया धुमाळ धुमाळवाडीचे समालोचक आहे ते. तुम्ही आता नसता काय समाज त्याला समाज
आता कामच चालू आहे, लग्न आहे भावाचं नाही त्यामुळे कुठे वेळ नाही.
हा
पण काम असतं
हा, त्याला प्रॉब्लेम आहे, त्या ह्याला हात लावा देत नाही.
किसनी मूर्ती
रेशमी नको, मूर्तीला मूर्ती ते पहिल्यापासून त्याला प्रॉब्लेम.
सवय बदलली पाहिजे होती ती हे जे
तसा ते व्यसन धरली का नाही मग गप असं, मूर्ती धरली की बिघडते आणि जरा रागीट व्हायला लागला.
करायला वाटणार शांत
लय मार्का बैल निघणार एवढा. आता काय मार्क बघताय तुम्ही? चौशा सायदातीच बैल एका दोघांचं कामच राहणार नाही सोडायची. आमचा देवा मारत होता का त्या पद्धतीने बैल मारणार.
हा ते अजून किती वाढेल?
हे लय हे माप नाही एवढा बैल असं.
होय
अहो ह्यो अजून महिन्यात आहे, वर्षात नाही.
होय बर. पाया पण आहे याचा, म्हणजे असा नाही की नुसता उंची,
शिंग चोरला का?
आडवा बी तेवढाच आणि उभा बी तेवढाच होणार.
पाया पण पाया पण भक्कम आहे.
शिंग घासायला लागला.
शिंग ते ज्याला आल्यापासून शिंग
लय दांडगा हिंदुस्तान ट्रॅक्टर कसा असतो तसं होणार.
तसं काय
पुढं पुढं जाऊन शिंग नका घासून देऊ परत रूप जाईल जरा. दाव गो काय आहे दाव नाही जी रे.
शरीर मला चांगलं शिंगात फरक असा वेगळा दिसतो. कोण
म्हणून तरी आता बाहेर बांधापासून जरा कमी आलाय.
सिमेंटची सिमेंटची आता उन्हाळ्यात काही वावर आपलंच आहे.
ठीक हो, तेच की आता फाटी करायची,
आता मांडवच घालायचं इकडे
मी तर करणार आहे.
तिथंच फाटी करायची त्या तोवर काल बारला पाहू आज द्यायचं फेर.
तिथं
पाऊस लई झाला इकडे बाई, पाणी साठलं.
होय, ते पाय खालीपर्यंत आहे. तिथनं म्हटलं आज सगळी तयार केलेली, रोटर बिटर मारून साफ करायचं तोवर रातभर.
हिराव घराच्या वडील लय पळणार, छकडा घेऊन घरात जाणार.
<laughs> होय, ते काय होतं कुठनं फिरून आणलं का नाही, शेड आली की स्पीड आपण पळायला चालू करतो.
तिथं माणसं उभा करायला लागणार तुम्हाला. आणि बैल तरी शहाणा
घोडे बरं द्या तुम्ही.
हो थांबतो.
काय पळवलं काय गोड गोड पळवलं
हा आज पावा तिथं आलो फक्त आल्यापासून दोघांना म्हणलं आता सगळं म्हटलं घरचंच करायचं तयार, सगळ्यांनी मागं बसण्यापेक्षा पैसे जाते तुला पाचशे रुपये घेतले फेऱ्याला आणि त्याचं दोन त्याचं दोन झालं दोन हजार आणि जायचं भाडं
तो खेळच तुम्ही कराय नाही पाहिजे.
ड्रायव्हर ती काय
आणि ते ड्रायव्हरचे पैसे वेगळे.
मग कवा जन्मात मला वाटतं देव वायदी देऊन प्यायला
वायदे तुम्ही काय
सुद्धा सांगितलं. घोड्याचा विषय काय होतो माहिती आहे का?
हां
आपल्या भागातल्या कुठल्याही घोड्याला बैला एवढा तळ नाही.
नाही हो तेवढा आहे.
हा, आणि हेच काय होतं मग घोड्यासंग पळायची सवय लागते.
हां
घोडं खालनं शंभर फूट कमीच पळतं कसलं जरी असलं तरी. आणि ते शंभर फुटात घोड्याला बैल वाढ पळतो आपला, मग ते चांगलाच पळणार, कारण घोडं त्याच्या काय म्हणतो आपण त्याला कंट्रोलमध्ये असते.
पुढं हो. तर मोबाईलला टेम्परेचर जास्त असल्यामुळे इथं लगेच मोबाईल होतो स्विच ऑफ, म्हणजे
म्हणजे आम्ही थांबना खाली म्हणून आता बंद केला पाहू नाही.
एक नंबर केला आणि एक नंबर केलाय त्यापासून पहिल्याला पेराच नाही.
वॉर्निंग येते.
का?
पडवळवाडीचं मैदान झालं का आता त्या मैदानात एक नंबर केलाय त्याने.
मग काय करत नाही.
आणि उभा राहत नाही डामोडून झिबून टाकतो माणसं वर गोळ्या करते.
शिव बैल आहे आपला.
म्हणजे आमचा बैल तेव्हा मेल्याला बैल आमचा.
वाज्या
हा ते
दादा अनुभवी माणूस आहे भरपूर, यांनी दोन शब्द चांगला सल्ला दिला आपल्याला.
आलो इकडे, आली आलो आले.
ए रायबा काय करायला लागलास? हा माती का तुझी
त्या मैदानात
मग पिल्लू कसं करतोय? पिघू का तुझी पिघू का?
वडापावचा टेम्पो एका एका
ते बसलं होतं पहिला वडापावच्या गाडीत.
आणि तरी इथनं एवढा एवढा बैल उसातनं पळून गेला.
वाड्या कुठं खंबाळ्यात धरला मी
होय
आता आम्ही अंदाजे तेवढं सांगणार आता तुम्ही प्रत्यक्षात तुम्ही गेलता ना.
आम्ही आम्ही खंबाळ्यात धरला होता. खंबाळ्यात मी पळत होतो मागणे उघडा घेऊन मी दोघच होतो.
बैल मोकळा पळतो.
लय
तीच तर
फोन उन्हात गेलं की होते टेम्परेचर वाढते, वारणी घेते लगेच
याला वैभव म्हणून
त्यालाच भेट होता बैल.
बंद होते कॅमेरा.
ह्यो एका जावे आणि तेव्हा सोडायचा रस्ता, तेव्हा धरणार खाली वळवणार गाडी.
Rayba शेठ. तर ह्या दादांचा समालोचक जे आहेत भैया धुमाळ,
आम्ही बंदिश करायला त्यांच्या घरात पळलं तेवढं आम्हाला दुसरं
काय नाही हो, असं तुडवायचं खाली पाय.
त्यांचा हा बैल आहे. कसला आहे हो मोठा ह्यो. काय नाव आहे?
आजच्या नाही इकडे लावला घरच्या काय आमच्या गाय त्या ह्याच्या मापात.
रुद्रा.
मग काढतच नाही तुम्ही
हे
हा
दमवते म्हणून.
ह्याची बाजी एवढी उंची आहे, मग त्याच्यापेक्षा उंची आहे.
त्या सीझन नाही काढा, आम्ही अवतार घातला.
आयुष्यभर
हे नाही, आपल्या भागात नाही एवढा बैल.
चौदा पंधरा एकर आहे.
बाजीपेक्षा जास्त उंची आहे म्हणजे बघा केवढा असेल बैल तर.
त्या चालू अवताला एक नंबर आहे असं. ते आता टाकायला ते जरा बैल एखादा बरा अवतार काम जास्त आहेत अवतालाच होती बैला अशी त्याला दावी बांधून कुठे जरी गेलो तरी उभा राहतो.
तर हे दादा आलेत खाद्य न्यायला, पंचवीस किलो खाद्य पाहिजे त्यासनी.
पण मैदानात नेलं नाही
हे बघा इकडे कांड्या फोडायला चाललेत.
माणसं बघितले हा.
पाच सहा जण बोला, पाच सहा जण आणून धरा पाणी पब्लिक बसते एवढी इथं असून दुई गांधी.
तर नमस्कार दादा. आता एक शब्द एकदम असा म्हणजे मनाला लागणारा बोलली ते दादा, काय विषय होता आता आपल्या वायदीविषयी?
काय झाले माहिती आहे का, आता बैला दोन प्रकार झाले.
हां
एक तर टॉपची बैल वेगळी राहतात आणि सर्वसामान्यांची वेगळी राहतात.
हां बरोबर.
मग टॉपची बैल जाईल त्या मैदानात ठराविक आहे तीच राहते, तेवढी एक वीस बावीस बैल आहेत आणि सर्वसामान्यांची राहत नाही.
हां बरोबर.
पण ह्याला कारणीभूत पण कुठेतरी सर्वसामान्यच आहे. कारण कसं असते, बैल सगळ्यांची पळत असते, फक्त कमी जास्त होतं, आतला बाहेरलाही बघायला लागतं.
होय होय.
पण सर्वसामान्य माणसं काय करतात, वायदी देऊन त्या टॉपच्या मागे लागते.
हां
ही त्यांनी तसं न करता जर त्यांच्या त्यांच्या बाबा बैल कुणाचा चांगला पळतोय, आपल्या बैलाची गाडी कुणासंग पळेल ह्याचा विचार करून जर गाड्या गटवून पळवल्या तर बिगर वायदी देता वायदी घेणाऱ्यांच्या गाड्या मारण्याची कॅपॅसिटी सर्वसामान्य बैलांच्यात आहे.
हां हां
फक्त ही त्या मालकाने ओळखलं पाहिजे. घर जाळून घ्यायचा धंदा न करता आपल्यातल्या आपल्या बाबा मित्रांच्या म्हणा, गाववाल्यांच्या किंवा शेजापाजारांच्या बैलासंग सुद्धा गाडी पळू शकते.
हां
फक्त ती बैल ओळखायची, नजर ठेवायची आणि गाड्या पैरा करून पळवायच्या. वायदीच्या धंद्यात जर आपण असं करीत बसलो तर आपलं आपण तोट्यातच जाणार, फायद्यात कधी जाणार नाही.
हां बरोबर. आणि मागाशी जे तुम्ही बोलला की शेजारचं ते एक उदाहरण द्या की ती मागाशी बोलायला.
कसं आता कसं आहे, तुम्हाला मगाशी काय सांगितलं, आता समजा माझा बैल पळतोय, मी जर उद्या तुमचा बाजी पायऱ्याला मागितला, तुम्हाला तुमच्या तुमच्यात काय चर्चा चालती की बाबा आता तुमचा भैया म्हणणार कशाला त्या धुमावडच्या भैयाचा बैल घालायचा, आपण जरा दुसरा कोणाचा तरी टॉपचा बैल घालू, भले त्याला पाच हजार देऊन गाठला तरी चालतोय.
<laughs> हां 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 बरोबर. हां हां
पण त्यासनी ही माहित नसते की भैयाच्या बैलानं कधीतरी त्या भैयाची गाडी त्या बैलाची गाडी मारलेली असते.
हां हां
तुम्ही तो बैल न घालता त्या बैलाला पाच हजार देणार, तो घालणार.
हां
आणि कधी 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 असं बी होतं की तुमचाच बैल त्या बैलाला वाढून पळतो, परत तुम्हाला पश्चाताप होणार, राहिला आपण असं करायला नाही पाहिजे होतं.
हो
पण तुम्हाला ती सवय लागली असणार वायदी देऊन टॉपचा बैल घालायची, तुम्ही तोच खेळ करत बसणार
हां वायदीचा विषय लय गंभीर होत चाललाय हा दादा.
शंभर टक्के. कारण पहिलं कसं होतं, छंद म्हणून माणसं करत होती, शेतीचं काम करून फावल्या वेळात बैलगाडा शर्यत करत होती.
हां हां होय.
आता तसं झालेलं नाही, बैलगाडा शर्यती बिझनेस झाला आणि त्याचबरोबर काही ठराविक लोक काय त्याचा फायदा घेतात, बिझनेस म्हणूनच बघतात.
बिझनेस झाला बरोबर. हां हां हां
आणि हे आपल्यासारखी नवीन असते तुमच्या आमच्यासारखी, ही बरोबर त्यांना बोलतात चाळीस हजार दे, साठ हजार दे, ही तीनशे रुपये कामाला जात असतात कामाला दुसरीकडे, तीनशे रुपये रोजाना आणि चाळीस चाळीस हजाराचा बैल घालतात.
हां होय ते पण आहे.
तर
आणि बैलाचा खर्च वेगळा आपण करतो ते.
त्याला काय माप नाही, दहा हजार रुपये कसे बी जातात चांगलं मैदान करायला.
होय.
म्हणजे बदल केला पाहिजे कुठेतरी, बैलगाडी मालकांनी पण हे ओळखलं पाहिजे.
तुम्हाला वाटतंय का बदल होईल का?
स्वतःच बदल झाला पाहिजे.
स्वतःच एक <laughs> हा
अगोदर गाव सुधरून उपयोग नाही, गल्ली सुधरून उपयोग नाही, घर पण सुधरून उपयोग नाही. प्रत्येक बैलगाडी मालकांना अगोदर सुधारायचं मनात ठेवलं तर एक दिवस बंद होणारच की.
बरोबर.
दिली तर घालणार हो तुम्ही, वायदीवाला न वायदी तुम्ही दिली तर तो घेणार, नाही दिली तर कुठली घेणार.
होय.
वायदीवाल्याला फोरच लावायचं नाही.
शंभर टक्के नाहीच लावायला.
आयला खरंच हे मनाला लागणारे शब्द आहेत. म्हणजे मला पण वायदेविषयी जरा खटकतं, नाहीतर आपल्या बाजीनं मागच गुलाल केला असता, कारण नको आहे आपल्याला ते.
जाऊ दे, लेट होईल पण थेट होईल, एक दिवस पळेलच.
हा एक ना एक दिवस होईल गटपास, लय अपेक्षा नाहीत
हा, बैल ह्यो असा प्राणी आहे, बैल मरस्तवर एकदा तरी मालकाचं नाव करतोच.
करणार.
कसला बी बैल असू दे, येरागा बाळ असू दे, तुमची तर चांगली आहे, एकदा नाव कधी ना कधी तर तुमचं करणारच शंभर टक्के.
हा बस, हे असं प्रोत्साहन देणारी माणसं असली का नाही आणि उत्साह वाढतो कामाला पुढं. आणि काय असेल ते आपला बिझनेस, बाकीचे कामं वगैरे बघून ह्या व्यवसाय केलेला अंगाला लागतो म्हणजे बैलांचा.
शंभर टक्के सगळं करून करायचा नाद आहे ह्यो. सगळं सोडून ह्याच्या मागे लागायचा नाद नव्हतं.
बरोबर. आता आमचं किती दिवस झालं फिरत चाललं भैया, आणि लय दिवस झालं झालं आम्हाला वेळच मिळेना कामातनं,
होणार मागं पुढे होणार, मग लय बी आबाळ करायची नाही त्यात.
लय नाही करत.
हा, ती ती बी जमलं पाहिजे.
आता आज ठर आज ठरलं, आज नशीब गांडू आमचं, का रात्रभर पाऊस पाऊस चालू आहे. आता उद्या उद्या आता म्हणते तुमच्या इकडं, नाहीतर वाटेगाव फाटीला याच बैलाच निघून
आमच्या इकडे पण पाऊस आता किती पडलाय बघितलं पाहिजे, खाली चालत नाही आमच्या इकडे सुद्धा, आता बघितलं पाहिजे किती पडला.
नाही काय. चालतं दादा, धन्यवाद चांगली माहिती दिली जा आल्याबद्दल. आणि दादा खाद्य न्यायला आली ती खाद्याबरोबर म्हटलं लागलं तर आता बोलत बोलत हे विषय निघाला, म्हटलं आपल्या फॅमिलीबरोबर पण हे शेअर करा.